महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत असलेला कैलासवासी गंगाराम मनवकर व कैलासवासी सीताराम बापू मनवकर यांचे चिरंजीव विनोद सम्राट किसन मनवकर व अभिनय सम्राट नवनाथ मनवकर या आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळाचा कोटी कोटी प्रणाम. रसिकजन, आपल्या समोर एक पारंपरिक पद्धतीची मानाची गणगौळ साजरी झाली. खरोखर सर्वांनी शांततेचं सहकार्य दिलं, धन्यवाद. इथून पुढचा होणारा कार्यक्रम थोडीशी रंगबाजी, हिंदी मराठी चित्रपटातील थोडीशी गाणी आणि त्याच्यानंतर आपल्या भागात कुणी न केलेलं जबरदस्त असं वगनाट्य आपल्या समोर सादर केलं जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या. खरोखर या गावाचे इतकं समाधान वाटलं. रात्रीचा कार्यक्रम इतका शांततेत झाला. थोडंफार गालबोट लावलं लहान मुलांनी, परंतु त्याच्यावरती लक्ष द्यायचं नाही. कार्यक्रम म्हटलं, तमाशा म्हटलं की थोडंफार असं होत असतं. त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा आपण मनामध्ये भेदभाव ठेवायचा नाही. सगळे आहे ते आपलेच आहेत. आता रात्रीच्या कार्यक्रमाचा जो कार्यक्रम झाला जो अति सुंदर झाला आणि आजचा दिवसाचा कार्यक्रम देखील जबरदस्त करून दाखवला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या. परंतु मी एकटाच बोलतो या ठिकाणी. माझ्या जीवाभावाचे दोस्त प्रकाश मनवकर, प्रकाश अप्पा, राम राम. नमस्कार नमस्कार.
नमस्कार तात्या.
अहो काय चाललंय, काय तुमचं कुठं आहे, कुठं काय करत तुझा पाठीमागं?
हाय पाठीमागं होतो. अरे थोडं कामात होतो. बरं काय विचार आपला आहे?
विचार म्हणजे काही नाही, तुम्हाला माहिती नाही.
काय नाही, काय झालं?
अहो आपल्या गावात का नाही एक माणूस वेडा झाला.
म्हणजे आपल्या गावात वेडा माणूस झालाय असा तो कुठली व्यक्ती आहे?
हो, तुम्हाला त्याचं नाव माहित नाही काय?
त्याचं नाव तुम्हाला माहित नाही.
अहो सकाळी गेलो मारुतीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी.
मारुतीच्या मंदिरात
मारुतीच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो, पण त्या ठिकाणी तो माणूस कागद फाडीत बसला होता, चिंध्या फाडत होता.
दर्शन. खरं काय? चिंध्या पाडत होता म्हणजे डोक्यावर परिणाम झालाय झालाय
म्हणजे काय त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय तेव्हा काय परिणाम झालाय मला सुद्धा माहित नाही. तुम्हाला तो कुठं भेटला का?
म्हणजे नवनाथ आईला तो येडा झालाय हो.
नवरा. पण त्याची भानगड काय?
काय आहे आणि कशासाठी तो वेडा झालाय ते आपण दोघांनी प्रत्यक्ष पाहायचं.
एकदाच एकदाच करा ना काय असू दे एकदाच.
पायाजणावर त्याची गाठ घ्यायची.
काय याची होता का?
मगाशी मारुतीच्या मंदिरात होता, आपण जाऊया का भेटायला?
जाऊया नवनाथाला भेटाय.
चला बघून या माझ्या बरोबर. राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय मित्रांनो, बरं चाललंय?
बरं चाललंय.
बरं का यो यो
हो, हे
ते कॉर्डलेस
मग मारुती देवळात बसला होता. मी
अरे काय सांगायचं मित्रांनो, तुम्ही दोघे जण सुखात आहे, मी दुःखात आहे.
नवनाथ, काय तुझ्यावरती दुःख आहे ते आम्हा दोघांना सांग, ते आम्ही निरसन करू.
त्या माणसाला कॉर्डलेस लांब धरायला लावतो.
तुझ्या मनाला जे काही दुःख झालंय,
बर
आम्हा दोघांना सांग.
मगाशी तुला मारुतीच्या मंदिरामध्ये बघितला तेव्हाच
हा
कॉर्डलेस काढून घ्या, कॉर्डलेस काढून घ्या.
ओळखलं की ह्याच्या मनाला काहीतरी धक्का बसलाय, तेव्हा ह्यो आता करतोय, म्हणून मी आपाला बोलवून घेतला.
बर असं
तर आप्पाला म्हटलं, आप्पा माझ्या समोर माणूस बसला होता, पण त्याच्या जरा मनस्थिती बरोबर नव्हती, काहीतरी त्याचा घोटाळा झालाय. तेव्हा म्हटलं त्याला जरा आपण प्रत्यक्षात भेटूया.
अरे पण तात्या आणि प्रकाशराव, तुम्हाला काय माहित आहे का?
हा, काय माहिती असणार आहे?
आता काय कल्पना असणार?
अरे तुम्ही सुखात आहे, मी दुःखात कसा आहे माहित आहे का?
कसं काय?
अरे काय सांगा, एक महिना झाला माझी आई मेली रे.
अरे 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 या जगामध्ये खरोखर आईसारखं दैवत नाही,
ज्याला आई नाही त्याला काही नाही.
काही नाही. अरे ज्याच्या आई मेली त्या माणसाचं आयुष्य संपलं गेलं.
संपलं गेलं. वाईट.
बाबा रे, आई मेली. आई तर दुःखाचा वाटीवर निवारण करत होता, तेवढ्या तुमच्या दोघांच्या दोन आया आल्या.
बर,
काय म्हणल्या?
काय म्हणत्या?
बाळ लावणार, रडू नको, तुझी एक आई मेली असती तर म्हणलं मरू द्या, आम्ही दोघी जणी आयाच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. अरे वा, कुणाच्या?
ह्याच्या आईला काय कामच नाही, प्रत्येकाला माया देते.
माझ्या आईला काम नाही ना हो. माझी आई मायाळूच होती, म्हणून त्याच्या आई वरल्यानंतर त्याला माया दिली.
हा हा, तुझ्या आईला तरी, तुझी आई का नाही, प्रत्येकाला मायाचा आधार देते ती.
हे काय चुकीचं केलं? अरे कोणाच्या आईला? हा, मग असं बोंबलशील का नाही?
आई तर दुःख विसरून गेलो.
मला
मग
2-3 महिने होते त्यावर माझी बहीण मेली रे.
अरे
हे घरावर कोणी हिंदळ बिंदळ केलंय का?
काहीतरी भानगड झाली आहे.
अरे
आई मेली की लगेच भणीवी नंबर आला.
म्हणून नंबर आला नवनाथ आईला वाईट.
बर, मग पुढं काय झालं?
बहीण मेली, बहिणीचा दुःखाचा निवारण करतो होटीवर, तेवढ्या तुमच्या दोघांच्या दोन बहिणी आल्या.
बर, आले असते.
आणि तुमच्या दोघांच्या दोन बहिणी काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
नवनाथ भाऊ,
भाव तरी माणसात उठतोय.
भाऊ म्हटलं म्हणून बरं वाटत.
बरोबर
नवनाथ भाऊ, तुमची म्हणली एक बहीण मेली असती तर मरू द्या,
द्या.
हा
आम्ही दोघी जणी तुमच्या भलीच आहे.
हा, ह्याची बंद आहे चांगली, कुणालाच कधी नाही म्हटली नाही.
काय
अरे बाबा आल्यानंतर चहा पाणी नाही, नाही तसं नाही रे बाबा, चहा पाणी.
नाही तर माझ्या काळजाचा ठोका बदलायला लागले. हा त्या पाणी लावतो
हा, चहा पाण्याला म्हणा.
बाबा रे, बहिणीचा आधार दिला.
तुला
आई मेली त्याचं काय वाटलं नाही, बहीण मेली त्याचं सुद्धा काय वाटलं नाही,
वाटलं नाही,
नाही वाटलं
वाटलं नाही.
पण माझी बायको मेली रे.
त्याची म्हणाची गरीबाची मरुणी बायको श्रीमंताचं जळूनी खळ.
काय घर.
आता इथं घर बसलं का राहिलं?
आता काय माणसात उठलं, पण आता काय बरं का, तो काय म्हणतोय आता जरा तो मुद्द्यावर येणार आहे.
उठलं की पाक काय म्हणतो तेवढं ऐकतो. देव येणार आहे.
ये बाबा पुढं काय झालंय तुझं बघू.
आईला वाईट झालं बाबा.
काय सांगायचं मित्रांनो, बहीण मेली अति दुःख वाटतंय, काय करावं आता ह्याच कसं तुकडा पाण्याचं.
बर, कुणाचं कशाच? अरे
बर, तुकडा पाण्याचं म्हण, तुकडा पाण्याचं.
अर्ध बोलू नको, अर्ध बोलू नको बाबा.
हा,
बाबा रे, तुमच्या दोघांच्या दोन नंबर का बायका आल्या
आपल्या दोघांच्या दोन बायका आल्या. पुढं बोल, थोबाड वाटून देऊ नको, पुढं बोल.
पुढं बोल, पुढं बोल.
तुमच्या दोघांच्या दोन बायका काय म्हणल्या माहिती आहे का?
काय म्हणल्या?
हा
नवनाथ भाऊजी,
हा शाबास भाऊजी, नवनाथ भाऊजी.
भाऊजी, तुझी बायको त्याला पहिल्यापासून भाऊजीच म्हणती.
पुढचं बोल, बोल पुढचं.
बोल पुढचं.
तुमची म्हणले एक बायको मेली असली तर म्हणले मरू द्या.
मरू द्या, मरू द्या, मरू.
मरू द्या.
आमच्या बायका मायाळू आहेत.
हा आहे.
पुढचं काय सांगली तू आणि पुढचं बोल की जरा.
पुढचं बोल की म्हणावं. I I, अरे बोल की
बोल बोल, पुढचं बोल.
यांना घेतलं चप्पल हातात.
गप्प नको, पुढचं बोल.
लवकर.
नवनाथ भाऊजी म्हणले तुमची बायको मेली असली तर म्हणले मरू द्या.
हा
मरू द्या, मरू द्या.
आया तात्या,
बोल बोल.
हो
तुझ्या सासरवाडीत तुला धावतो. बोल पुढचं,
हा हा हा,
आता काय खरं नाही.
पुढचं बोल.
याला सोडायचा नाही.
सोडायचा नाही.
ह्याची सासरवाडीत गंमतच करूया.
हा बोल. हे दोसाचं तोंड सुजवायचं.
तुमची म्हणले एक बायको मेली असली तर म्हणले मरू द्या.
मरू द्या.
मरू द्या.
पुढचं बोल, पुढचं बोल, दबकू नको.
अरे लवकर उरक, आम्ही आतुर झालोय.
बोल, उरक लवकर. आतुर झाले तुला.
तुमची एक बायको मेली असली तर मरू द्या.
द्या.
आम्ही दोघी कुठेतरी जातो, सुंदरशी मुलगी बघतो आणि तुमचं लग्न करतो.
तरी माणसात बोलला बरं का, माणसागत बोलला नाही वाचवला.
यानं का नाही ह्याचा मार वाचवला, नाहीतर दोघांनी ह्याला सोडला असता निभार.
खोटा जाता
पण ह्यानं चटका जी दिला आपण ढिलच पडलो.
या नवनाथ
नमस्कार मित्रांनो, टिंगल केलं तर सिंगल मिळत नाही.
मिळत नाही.
आपण दोघा तिघ जण जमलो. आपल्याच प्रकार प्रमुख माणूस एक
कोण
हा
मेन विनोद समोर किसनराव मनवकर
या बोलवून.
या बोलवून त्याला
घ्या बोलून.
अरे आप्पा, तू फोन करतोस का तारत न जातोस?
का सुटून मारेन की.
अरे फोन कर की मग.
अहो किसनराव मनवकर,
शाबास.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार
राम राम. हो राम राम राम
राम आप्पासाहेब नमस्कार.
नमस्कार.
नवनाथ भाऊ राम राम.
राम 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 राम.
कसं काय बाबा, बरं चाललंय?
एकदम ठीक आहे, एकदम ठीक आहे.
I I, अरे तुमचं सगळं चांगलं आहे, पण माझं वाईट झालंय की.
आता तुझं कसं आणखी काय झालं?
आल्या का 6 महिने मुंबईला ऍडमिट.
तू आपण झालं काय?
आता काय सांगायचं आहे, नॉर्मल चुकणार रे, नॉर्मल.
काय ते सांग की.
दुखणं नॉर्मल आहे,
आता म्हणलं मुंबईत मरण्यापेक्षा आपल्या गावाला जाऊन मेलेलं चांगलं,
चांगलं चांगलं.
लय चांगलं चार
व्यवस्था होईल.
आमचा कार्यक्रम तरी वाचला
पण तो वाचला ना शिवाय भाऊ भाऊकी सगळी जमत तरी.
नाही नाही,
नाही.
अरे मुंबईत कुठे मेलो तर कुठं तर थापीला पडणार रे. आपल्या गावाला मेल्यावर व्यवस्था होईल, नातेवाईक सगळे जमतील, पाहुणे आहे की नाही?
हो जमतील जमतील, सोहळा होईल चांगला.
म्हणून डॉक्टरांना सांगितलं मला आपलं डिस्चार्ज द्या.
बर
डिस्चार्ज दिला तर गावी आलो. आता गावी आलो तरी सुद्धा काय दवाखाना केला तरी काय गुण नाही, त्याचं काही निदानच सापडणार.
बर,
आणि होतंय काय रे, नॉर्मल आहे.
काय होतंय काय?
अरे अरे उठतंय जातंय आणि रडतंय.
हा.
आता ह्याचं उठतंय, ताटतंय आणि गळतंय.
ए आप्पा, तू बी का पक्का बारा बोड्याचा आहे.
हा. हाय हाय, मला माहित आहे.
हा आहे आहे हे माधुर्या उले या माधुर्य.
इकडे इकडे.
हे इकडे ये, पुढे ये.
तात्या काय झालं?
आता तू जे बोललास का नाही, उठतंय ताटते आणि गळ, ही आम्हाला का नाही हीच काढून सांग, हीच काढून.
हा वीस काढून सांग नाही मग का भात काढच्या आले काय?
नाही नाही, पण सांग काय कळते आम्हाला?
याचा अर्थ तुम्हाला काय
काय कळतंय आम्हाला?
आम्ही खेडेगावची माणसं बांधावर बसून हागणारी,
आणि आम्ही कुठं राड्यावर राड्यावर बसून हाकतोय.
आम्हाला माहिती. पण पुढं बोल.
तात्या वातावरण कसलं आहे?
सुट्ट सुट्ट सांग. अरे
कधी ढेल येतंय, कधी
हा
थंडी आहे.
गार लागतंय, कधी गरम होतंय, सारखं डोकं उठतंय,
होतोय,
हा, डोकं.
डोकं उठतंय मी
हा हा
बरोबर आहे. प्रत्येक गावचं पाणी,
हा
पाणी बदलल्यामुळं
थंडी आणि
हा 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 है की नाही?
आबाळाचा दोष. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांना सारखं डोकं उठतंय आणि आता ताटतंय काय?
उठतंय काय ताटतंय?
आता ह्यो मोराचा कार्यक्रम मोडला की दुसऱ्या गावात जाऊन उभं राहायचं असते संध्याकाळी, बसायला जागा माग पायथ्याजवळ, त्या धडधडीनं सारखं अंग ताटतंय.
हा हो हा बरोबर आहे.
अंग ताटतंय.
अंग ताटतंय मी, दुसरं काही नाही.
हो हो हो. <laughs> आता गळतंय काय?
हा
नळाचं पाणी, बोरिंगचं पाणी, विहिरीचं पाणी, नदीचं पाणी, ह्यानं सारखं नाक गळतंय.
हे आप्पा, ह्यानं बरोबर पटवून दिलं.
आज तो माझाच आहे,
मित्रांनो,
तुझं नाही मी तो मला का
माझाच आहे,
आर भाऊ की भाऊ,
होत
माझ्या पाठचा भाव आहे.
हा माझा
असं म्हणजे काय
तुला काही वेगळं वाटतं?
तात्या तात्या
नाही तर
तात्या, त्याचं उठायचं ताटायचं माझ्याकडे औषध आहे.
टिंगल केल्याच्यावर सिंगल आर नवनाथ मगापासून का गप बसलाय तुझ्याकडे?
हो, रामबाण गुण आहे. हो, संपूर्ण तालुक्यातली माणसं येतात.
आल्या का 4-5 गाठ. हो हो
आता जाता नदीला जातो, कनेरीच्या मुळे आणतो, चेचतो, गलासभर रस काढतो आणि तुला प्यायला देतो.
बर. हा
ताटायचं उठायचं
मरण की का मरण की मी,
आणि मग मरायसाठीच चाललंय.
आणि तुमचं का ध्यान त्याच्यावर आहे, पण मी तसा मारणार नाही.
का माझे कॅप्सूल मुळे खातोस?
तुम्ही जायला कॅप्सूल. मित्रांनो, मित्राला मित्र भेटीन मनाचा संशय येते.
हा
मूळ विषयाला घालूया. गावची यात्रा तोंडावर या
तोंडावाले का नाकावाले?
आणि 4 दिवसावर आल्या.
हा
आज मला पुणे शहराला जायचा फिरायला.
काय झालं नवनाथ?
चैन कराय
पुणे शहराला जायचं म्हटलं तर मी खेड्यात कधी फिरलो नाही, आणि आता तुझ्याबरोबर मी पुणे शहराला येणार आहे तेव्हा मला सांभाळून म्हणजे झालं.
आणि त्याची काळजी करू नको,
अरे मित्रा, तो त्याची काळजी करायची नाही.
काळजी करायची नाही. नाही नाही,
बघा
हा,
काही काळजी करू नको.
बरं का आप्पा, आहे पण तुझा विश्वास नाही
आम्ही दोघं तिघ आहे ना, त्यात एक नाही नाही, दोघं तिघ आम्ही आहे, त्यात एक चौथा बघितला की चांगली सोय करतो.
असं का?
हो.
उचलून येतं कडकडीत.
नाही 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 नाही, तसं नाही.
अरे बाबा
का म्हणजे आपण चौघांनी 5 वर्ष काही धरायला काय
नाही नाही, त्याला सोपं
आज पुणे शहराला जायचा.
हा
अरे पुणे शहरची गल्लोगल्ली मला सगळे माहिती आहे.
असं ना काय हरकत
हो,
जायचं.
नाही, मला सांभाळून आण म्हणजे झालं.
असं काय आणि दुसरी काय 10-12 येते मी.
मी बायकोला आहे एकटा आणि मी बघित बसलोय मी.
हा, चला
जायचं पुणे शहराला जायचं आहे खरं.
आज जायचा चला.
करूया.
आप्पा
पुणे शहराला निघायचं.
बरं का, मला एक शंका आहे.
काय?
आता तो आपल्याला नेतोय पुण्याला.
हा, बरोबर.
तुला माहिती आहे का पुण्यातली?
नाही नाही, अजिबात.
मग काय करा, एकामेकाच्या विचाराने एकामेकाच्या ह्यानं चालायचं, नाहीतर काय तो तुम्हाला हे सगळं डोबळा पाडायचं दोघा भावा भावाला.
हा, शबा. काय आम्ही त्याला डोबळा पाडलाय का?
आणि जर डोबळा पाडला तर तो पुन्हा मला शिवाजी बारी यायची.
अरे बाकरा,
नाहीतर काय,
मग तुला कशाला आणलाय?
त्यासाठी आणलंय, शिवायसाठी आणलंय. तर काय करायचं, निघायचंय का?
हा, निघायचं, चला.
चला.
चला या.